विद्या मंदिर वाकरे येथे दिंडी उत्साहात साजरी. वाकरे येथील विद्यामंदिरात आषाढी एकादशीनिमित्त दिंडी उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाखात सहभागी होत भजन, अभंग आणि फेरीच्या माध्यमातून वारीचा आनंद घेतला. दिंडीची सुरुवात सकाळी शाळेच्या प्रांगणातून करण्यात आली. विद्यार्थ्यांनी टाळ मृदंग घेऊन ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात प्रभू विठ्ठलाची गजर करत संपूर्ण गावातून फेरी काढली. काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणींचा वेश परिधान करून वातावरण भक्तिमय केले आणि काही लोकांनी पालखीचे दर्शन देखील घेतले. लहान मुलांनी गावामध्ये दिंडी काढल्यामुळे गावातील लोकांनाही त्या मुलांचे कौतुक वाटले. मुख्याध्यापकांनी सर्व विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक करत विठ्ठल भक्ती आणि वारकरी परंपरेचे महत्त्व सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक आणि ग्रामस्थांनी मोलाचे योगदान दिले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक मूल्यांची जाणीव निर्माण झाली. LTN news Kolhapur जिल्हा प्रतिनिधी प्रदीप माने.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.